अनेक वस्तूंमधून सारख्या वस्तू शोधणे या ॲक्टिव्हिटीमधून विशेषतः 3 ते 5 वयोगटातील मुलांना अनेक फायदे होतात. यातून मुलांची निरीक्षण क्षमता व दृश्यात्मक फरक ओळखण्याची क्षमता वाढते. मुलांची बौद्धिक अथवा संज्ञानात्मक कौशल्ये व स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. मुले समस्या सोडवण्यास व गंभीरपणे विचार करण्यास शिकतात. मुलांच्या फाईन मोटार स्किल्सना चालना मिळते. मुलांचे सामाजिकीकरण वाढते. त्यांची मानसिक व भावनिक वाढ होते. मुलांची बेसिक गणितीय संकल्पना समजून घेण्यास सुरुवात होते. खेळातून अध्ययनाविषयी गोडी निर्माण होते. आज मी वर्गात अशीच एक ॲक्टिव्हिटी घेतली. मी अनेक प्रकारच्या जुन्या चाव्यांच्या जोड्या गोळा केल्या होत्या. त्या सर्व एकत्र करून मुलांना सारख्या दोन दोन चाव्यांच्या जोड्या शोधायला लावले. मुलांनी ही ॲक्टिव्हिटी खूप एन्जॉय केली. मुले यातून आधी सांगितल्याप्रमाणे अनेक गोष्टी शिकली.